नागपुरात सर्व सोयीसुविधांनी युक्त जागतिक दर्जाचं संमेलन केंद्र उभारलं जाणार आहे. याबाबत स्पेनच्या फिरा बार्सिलोना आंतरराष्ट्रीय कंपनीसोबत आज मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार झाला. या कन्व्हेन्शन सेंटरसाठी निवडली जाणारी जागा सर्व परिवहन सेवांनी उत्तमरित्या जोडलेली असावी, अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. यावेळी स्पेनचे भारतातले राजदूत जुआन अँटोनियो, फिरा बार्सिलोना इंटरनॅशनल कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी रिकार्ड झेपेटोरो यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नागपुरात प्रस्तावित संमेलन केंद्र केवळ प्रदर्शन, कार्यक्रम यासाठी उपयोगात येणारं नसावं, तर सांस्कृतिक कार्यक्रमांच्या आयोजनासाठी हक्काचं व्यासपीठ असावं. नागपूरचा इतिहास कन्व्हेन्शन सेंटरच्या माध्यमातून इथं असलेल्या प्रत्येकाला कळावा, अशा पद्धतीनं संमेलन केंद्राची अंतर्गत रचना असावी. हे सेंटर अत्यंत आकर्षक, आधुनिक तंत्रज्ञानानं युक्त आणि पर्यावरणपूरक वास्तूचं मूर्तिमंत उदाहरण ठरावं, असं फडणवीस म्हणाले.